ध्येयापासून ते बाजूला हटले नाहीत. ही अशी माणसं, ही दुर्मिळ माणसं आहेत आणि आपण भाग्यवान आहोत की अशा दाम्पत्याचा जन्म maharashtraत झाला आणि म्हणून maharashtraची थोर परंपरा आहे. मोठमोठे कर्तृत्ववान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, असे शाहू फुले आंबेडकरांसारखे आणि आपल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारखी थोर व्यक्तिमत्व आपल्या या maharashtraमध्ये घडली. हे आपल्या खऱ्या अर्थाने सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून maharashtra हे पुरोगामी आणि नेहमीच प्रगतिशील राज्य राहिलं आहे. maharashtraत सामाजिक न्यायाचा पाया घातला गेला आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि त्यांचा त्याग आणि योगदान त्याच्या पाठीशी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले गुरु मानत असत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बलाढ्य अशा ब्रिटिश साम्राज्याशी टक्कर दिली, त्यांना आव्हान दिलं आणि शेतकरी, कामगार आणि शोषितांचे प्रश्न मांडताना त्यांनी त्या काळातल्या व्यवस्थेवर देखील सडेतोड आसूड ओढण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंच्या पुढे जाऊन जोखमीचा मार्ग पत्करला. मोठी रिस्क होती, जोखीम होती, परंतु त्या मागे हटल्या नाही. त्यांनी स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून एक नवी पहाट आणली. स्त्रिया जर शिकल्या नसत्या तर आज काय परिस्थिती असते, आज याची कल्पनाही देखील आपण करू शकत नाही. आणि म्हणून कुटुंबाची प्रमुख स्त्री असते आणि स्त्री शिकते म्हणून पूर्ण कुटुंब पुढे जातं. आणि म्हणून हा विचार सावित्रीबाई फुले यांनी केलेला आहे. मुलगी शिकली की प्रगती होते, हा संपूर्ण कुटुंब आणि पर्यायानं समाज शिक्षित होतो. आणि म्हणूनच maharashtra सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यामागे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्ष, त्याग आणि योगदान याचंच सगळे श्रेय आहे. आणि म्हणून या दोघांच्या कार्यातून आपल्याला उतराई होता येणार नाही, बिलकुल उतराई होता येणार नाही, परंतु त्यांचा वारसा चालवत आपण एक सामाजिक न्यायाच्या दिशेने पावलं टाकू शकतो. आणि त्याप्रमाणे आपण म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच एकीकडे राज्यातले एक पायाभूत सुविधा असतील, रस्ते असतील, प्रकल्प असतील, मेट्रो असेल, अनेक प्रकल्प असतील, परंतु नुसते रस्ते आणि पूल बांधले म्हणजे विकास होत नाही, तर सामाजिक बांधिलकी देखील जपण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि मग
Zee 24 taas.